नमस्कार मंडळी, मी Akash Yeole, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी अशा माणसाला भेटणार आहे की ज्या माणसाला तुम्ही कधी इग्नोर करू शकत नाही, ज्या माणसावरती आपण फक्त प्रेम करू शकतो, ते आपले सचिन भाऊ. यांना तुम्ही सगळ्यांना ओळखता, सचिन एम एच पंधरा. आपण त्यांना भेटायला त्यांच्या खडी क्रेशरवरती आलो होतो. हे बघा पाठीमागे जे दिसतंय त्यांचं सगळं मोठं खडी क्रेशर आहे. तुम्हाला कधी दगड गिरीट बिरीट काही बी लागू तर डायरेक्ट यांना कॉन्टॅक्ट करायचं, सगळे काम होऊन जाते का हो?
हा, घरपोच सेवा आहे आपली.
मग
चला तुम्हाला.
इथं त्यांना भेटायला आलो, ते म्हणे भेटा ते काय आज तुम्हाला मशीन दाखवतो म्हणे. म्हणलं चला बा दाखवा तुमचं मशीन पाहून घेतो मग कस काय. तर चला आता मशीनला गारका मारून पाहू नेमकं कस काय दगड फोडत आणि काय काय करीत. आओ चला मग.
हा
सचिन भाऊ, आता आखे दगड याच्यात आणून टाकायचे का हो?
हा हा याच्यात टाकायचे आणून, मग खाली मशीन आहे, ते चावून टाकीत त्याला.
हा हा, या आख्या मशीन म्हणजे बचळ आहे का मध्ये चावायला?
हा, असं चावित ना, कच्चा कच्चा चावित ते.
हा माणसावानी तोंड आहे काय मध्ये?
मग माणसावानीच्या ना डायरेक्ट भोगाच दगडाचा,
तेव्हा मंडळी केवढं मशीन इकडं डायरेक्ट भोगा करते म्हणते, मध्ये बचाळा बसवेली
डायरेक्ट खडी.
डायरेक्ट खडी बिन रेती बिन जे लागन ते. तेव्हा सचिन भाऊचं साम्राज्य किती मोठं उभं करून ठेवले माग.
लोक म्हणते खरंच तुम्ही मालक आहे का? मला इंस्टाग्रामवर मेसेज करते.
हा का?
मग त्यांना विश्वास
त्यांना विश्वास बसत नसेल एवढा साधा भोळा माणूस कस काय एवढं मोठं.
आपण शेती करतो ना, Shetkari आपण.
मग Shetkari माणसं आहे आपण, साधे भोळे माणसं आहे आपण.
आपण काय पहिल्यापासून हिरो थोडंच होतो.
नाही, एकदम चांगल्या पद्धतीने काम चालू इकडं सचिन भाऊचं. पत्थर रोके दुश्मन म्हणजे सचिन भाऊ, एक नंबर विषय. पाठीमागं तुम्ही पहा, इकडे एक मशीन चालू आहे, तिकडे एक मशीन चालू आहे, इकडं सगळं पाणीच पाणी. किती मोठं खंदून टाकलं सचिन भाऊन इकडं, खूप मोठं साम्राज्य तयार करेल. लय मोठा विषय सचिन भाऊचा. आम्ही दोघं हिंडलो पण अक्षरशः मा तंगडे दुखायला लागले आता.
अजून
डायरेक्ट इकडचे तिकड गारका मारणार का
अजून अर्ध रान बाकी.
मग अर्ध्यातच फिरलो पण भाऊ सोपं नाही, सवय नाही आपल्याला हिंडायची, एवढे जाम होऊन गेलो.
हा,
सचिन भाऊ लय लोखंड पडेल ना विड, नुसते लोखंड इकले तर कोटी रुपये व्हायला बसले.
अहो लय लोखंड आहे, एक करोड.
मग एक नंबर विषय करून टाकेल, काहीच नाही, लय आवडलं मला.
मग हे फिटिंग चालू आहे अजून.
ही फिटिंग आहे का?
हा, नवीन नवीन फिटिंग चालू आहे.
ही नवीन फिटिंग चालू आहे, म्हणजे अजून एक उभं करायचं नियोजन सचिन भाऊचं.
लय मोठी गिरणी सचिन भाऊची दगड दळायची. त्यांना म्हणलं आपलं बाजरीचं पीठ दळायचंय, आमच्या दोन दिवसा पाहून लाईट नाही. ते म्हणे एकदा आम्ही मिरच्या दळायला टाकल्या होते म्हणे, तोंड बारीक करून मिरच्या दळल्या ना आख्या रस्त्याला गेला म्हणे त्यांचा टासका. आख्या लोक बडबड करीत आले होते. म्हणलं मग नको गाड्या लाईट आले होत मी घरच्या घरी दळीन. ते लोक म्हणायचं काय असं पण माई बाजरी उडून जायला बसते संध्या. हो सचिन भाऊ नुसता धडाधड आवाज आहे.
फुगा
दगडाचा भोगा नाही, दगडाचा डायरेक्ट राहत आहे.
दगड आपाप येणार.
आणि आपाप मशीन मध्ये खाली येऊ राहील दगड. मी तर आपाप आलो राहिलो, लय माझी येऊ राहिले आपाप आला तर. आता एवढं मोठं मशीन फिरवायली, मोटर केवढी आहे?
मोटर सत्तर एच पी ना.
सत्तर एच पी. आया लय मोठा घट्टा आहे मग.
मग
मग दाबायच्या मापाचाच आहे ना, दगड फोडायचे ना.
राणा तेवढं खातात ते.
हे काय ग्रीस का धापा धप, ग्रीस आणि ऑइल मारायचं.
हा काय
लय मोठा रास्ता नाही आहे.
या पट्ट्यावर जातो, बसून जात असतो मी.
कधी मूड मध्ये आले पट्टा जाते का?
मग
आयला पट्टा डायरेक्ट टेकडावून येत असं पट्टा.
काय टाकू का?
नका नका मला तर भेव वाटत नको,
नाही ना, बसून जातो ना मी.
नका नका पै पै जाऊ आपण. मग नका नका पै पै जाऊ.
नाही ना, मी जातो ना पट्ट्या पट्ट्याला.
<laughs> सचिन भाऊ दाबू का बटन?
मग गावाला वाटत.
दाबलं बा बटन, आले ना दगड. बाबा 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 नुसता धांगडा हे. सचिन भाऊ तुमचं सगळं पाहिलं, खडी क्रेशर लय जबरदस्त आहे.
हा आपलं कामात ओरिजिनल आहे.
भावांना तुम्हाला जर खडी गिरीट काही बी लागू द्या, डायरेक्ट सचिन भाऊला कॉन्टॅक्ट करायचा. घरपोच सेवा आहे त्यांची, डंपर बिंपर सगळं राहतं त्यांच्याकडं, फक्त यायचं आणि घेऊन जायचा विषय.
हा पटापट टाकून देतो आपण.
मग इडून भरून देतील ते लगेच गाड्याचे गाड्या किती काही लागले तेवढे.
मग
एक नंबर डायरेक्ट रुपयाचं डुप्लिकेट पाना नाही, खरा माणूस आहे एकदम. आणि माणूस खरा आहे म्हणून इथपर्यंत आला. शंभर के झाले जवळजवळ त्यांचे.
हा एवढं सोपं नाही.
मग तर हा ब्लॉग आता आपण इथंच संपू, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.